जे आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेबांना म्हणत होते, एक तर मी राहीन नाही तर तुम्हाला संपवेन, आणि जो दुसऱ्याला संपवण्याची भाषा करतो तर नियती त्याला संपवत असते, हे आपण पाहिलं. आणि आज त्याच उद्धव ठाकरेंना घालील लोटांगण वंदिन चरीन, डोळ्यानं पाहिन रूप तुझे असं म्हणत फुलांचा पुष्पगुच्छ घेऊन देवेंद्रजींच्या दारावर जावं लागलं. तर त्याच्यामुळे अहंकार ना त्रेतामध्ये रावणाचा टिकला ना द्वापारमध्ये कंसाचा टिकला. त्याच्यामुळे अहंकार माणसाला मारत असतो हे आपण पाहिलंय. पण आमची विनंती आहे उद्धव ठाकरेंना की तुम्हाला कधी सावरकरांबद्दल आता प्रेम अचानक कसं काय उत्पन्न झालं? मागची 5 वर्ष राहुल गांधी सावरकरांचा अपमान करतोय, त्यावेळेस तुमचं सावरकरांचं प्रेम तुम्हाला आठवलं नाही, आता अचानक आठवलं. म्हणजे सरडा जसा क्षणाक्षणात रंग बदलतो तसं हे रंग श्रीमान Uddhav Thackerey बदलतात. आता नेहरूंना पण सोडायचं नाही आहे ना, आणि.